तील संशयित पाच हजार जेरबंद डोक्यात दगड घालून लोखंडी रोडने व कोयत्याने मारून गंभीर जखमी करून खून केला आहे म्हणून सुधार झिंगुर्डे श्रीकांत ढगे तंदीर उर्फ ताण्या जमादार संजय गडदे अमन नगारजी बालक यांच्या विरुद्ध तक्रार आहे म्हणून वगैरे अशी फिर्यादी दिल्यावर सदरचा गुन्हा संजयनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल होतात माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगेसो यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी सपोनी किरण स्वामी व पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली आहे सदर गुन्ह्यातील आरोपी त्याचा शोध घेत असताना पोहक बारा एकोणऐंशी पुजारी यांना त्याचा यांना त्याच्या गुप्त गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक बारा मे पंचवीस रोजी सव्वा चार वाजताचे पूर्वी पर्व पश्चिम असा कुपवाड फाटा एक ट्रक अड्डाकडे जाणारे रोडवरील नमराह मस्जिदच्या समोर रोडच्या पलीकडे यातील वरील आरोपी यांनी मयताच्या डोक्यात दगड घालून लोखंडी रॉडने व कोयताने मारून गंभीर जखमी करून खून करून मोटारसायकलीवरून पळून गेले होते सदर आरोपीचा शोध घेत असताना यातील आरोपी, याती आरोपी क्रमांक एक व क्रमांक दोन हे मिरज रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याचे आरोप संदर्भात अधिक चौकशी केली असता आरोपी क्रमांक एक तुषार संजय झिजुर्डे व मयत हकीक उल्ला उर्फ फुलवा हसी उल्ला शहा यांच्यामध्ये पूर्वी झालेल्या भांडणाचा मनात राग धरून फिरतीचा भाऊ भक्तनामे हकीक उल्ला उर्फ फलवा हसी उल्ला शहा याचे डोक्यात हातावर दगडाने लो, लोखंडी लॉ लोखंडी रॉड व कोयत्याने मारून गंभीर जखमी करून सायकलीवरून बहुन गेलो होतो गुन्हे प्रकटीकरण पथक यांना सदर गुन्ह्यातील आरोपी क्रमांक तीन तन्वीर तन्वीर हरुण जमादार हा कसबे डिग्रज स्मशानभूमी येथे असल्याचे बातमी मिळाल्यानंतर मिळाले बातमीप्रमाणे सापळा रचून आरोपी क्रमांक तीन तन्वीर हरुण जमादराला ताब्यात घेऊन सदरचा गुन्हा केले असल्याचे निष्पन्न झाले आहे सदर आरोपी सदर आरोपींना अटक केली आहे यातील आरोपी क्रमांक एक तुषार संजय शिंगुर्डे व मयत हकीक उल्ला उर्फ फुलवा हसी उल्ला शाह यांच्यानी पूर्वी वाद झाला होता वरील तारखेस वेळी व ठिकाणी यातील आरोपी यांनी गैरकायद्याची मंडई जमून यातील आरोपी क्रमांक एक तुषार संजय निरुटे व मयत हकीक उल्ला उर्फ फुलवा हसी उल्ला शहा यांच्या पूर्वी झालेल्या भांडाचा मनात राग धरून फिर्यादीचा भाऊ मयत नामे हकीक उल्ला उर्फ फुलवा हसी उल्ला शहा याच्या डोक्यात हातावर दगडायरोप लोखंडी रॉड व पैताने मारून जंग गंभीर जखमी करून मोटारसायकलीहून पळून गेले आहेत म्हणून वगैरे सदर गुन्ह्याचा अधिक तपास सपोनी स्वामी हे करीत आहेत